हसनाबाद पोलीस स्टेशन हद्दीत महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांवर विरोधात खोटे गुन्हे दाखल करणे थांबवावे, या भागातील अवैध धंदे बंद करून वाळू माफियांवर कारवाई करावी या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बंसल यांची भेट घेऊन निवेदन सादर केलंय आणि सविस्तर चर्चा देखील केली आहे.
काय निवेदन दिलं आज?
आज जिल्हा पोलीस अधीक्षकांना महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. राजूर आणि हसनाबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांवर मोठ्या प्रमाणात राजकीय दबावापोटी गुन्हे दाखल करण्याचे काम त्या भागातले सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय आहिरे यांच्या माध्यमातून होत आहे. राजूर परिसरामध्ये हे राजूर हे तीर्थक्षेत्र आहे, मराठवाड्याचं आराध्य दैवत आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध धंदे चालू आहे. गुटखा, मटका, सट्टा आणि इतर अवैध वाळूची मोठ्या प्रमाणात अवैध वाहतूक त्या ठिकाणी सुरू आहे. या सगळ्या बाबी आज आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक
काय निवेदन दिलं आज, काय मागणी?
या संदर्भामध्ये भेटलो की भोकरदन तालुक्यामध्ये राजकीय दबावामध्ये महाविकास आघाडीचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्यावर जे काही राजकीय दबावात गुन्हे दाखल झालेले आहेत आणि काही काही अत्यंत तरुण मुलं आहेत आणि अशा निरपराध मुलांना काही प्रकरणामध्ये गोवल्या कारणानं या मुलांवर जो अन्याय झाला आहे त्या संदर्भामध्ये लोकांमध्ये अत्यंत संतप्त भावना आहे. लोक कार्यकर्ता आहे, जनतेची कामं करतोय आणि लोकं त्याच्या मागं आहेत आणि तो आमच्यासोबत नाही म्हणून त्याला जे वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्याचं कारस्थान या तालुक्यामध्ये चालू आहे.
क्या निवेदन दिया आज, क्या मागणी?
काही नाही, जे राजूरमध्ये जे अवैध धंदा चालू आहे, अवैध लोक कार्यक्रम चालू आहे, लोकांवर खोटे गुन्हे दाखल होऊ लागले, सामान्य जे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते त्याला त्रास होऊ लागलं. या म्हणून आज आम्ही SP साहेबला पुरी चौकसी और निवेदन दिले की भाई निष्पक्ष लोकांना त्रास देऊ नका और जे तिथे अवैध धंदा चालू आहे त्याला कुठं आडा काढा. म्हणून आज आम्ही सगळे सर्व महाविकास आघाडीचे नेतेगणाने सगळ्यांनी येऊन त्याची पुरी चौकशी झाली पाहिजे याबद्दल आम्ही त्याला निवेदन दिलेलं आहे.